THE NEWS LINE, अचूक वेधक.
जय शिवराय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महिला आघाडीची आज सगळ्या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माननीय मनीषा युवराज चव्हाण, राणा निसरे यांची सातारा जिल्हाध्यक्ष महिला आघाडी म्हणून निवड करण्यात आली आहे व त्यांच्या अंडरमध्ये बाकीच्या सगळ्या तालुक्यातली निवड आज झालेली आहे. महिलांच्या प्रश्नावरती प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमकपणे इथून पुढच्या काळामध्ये जे प्रश्न असतील, जे महिलांच्या होते, आक्रमकपणे लढा उभा करेल. बच्चूभाऊंच्या जे काम आहे, बच्चूभाऊंचं जे नेतृत्व आहे, बच्चूभाऊंची कामाची पद्धत आहे, ते सगळ्या राज्यानं बघितलं आहे. त्याच सगळ्याला प्रभावात येऊन ह्या सगळ्या महिला एकत्रित करण्यात आल्या. महिला एकत्रित आल्यानंतर जी ताकद उभी राहते ती सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आहे. तर आज ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष अशा प्रकारच्या निवडी झालेल्या आहेत.
ह्याच्या अगोदर आम्हाला बऱ्याच वेळा महिलांच्या बऱ्याच अडचणी होत्या, पण आम्हाला मार्गदर्शन करणारं किंवा एखाद्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट करणारं व्यक्ती इथं तालुक्यात म्हणजे जिल्ह्यात आपल्या कोण नव्हतं. त्यामुळे आम्ही बच्चू कडूंच्या कामाला प्रेरित होऊन आम्ही ह्यांच्या पक्षात प्रवेश केला.
याच्या आधी तुम्ही कोणत्या पक्षात वगैरे होता का?
या अगोदर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होतो.
किती वर्ष होता तिकडे?
एक 5 वर्ष होतात.
त्या दरम्यान कोणकोणते लढे दिले तुम्ही?
आम्ही मायक्रो फायनान्सचं आंदोलन केलं. त्याच्यात कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही मोर्चा असेल, कलेक्टर ऑफिसला उपोषण, ह्या पद्धतीचं आम्ही बरेच कामं केले.
काय निर्धार आहे या निवडीनंतर इथून पुढच्या काळात?
महिलांना योग्य ते मार्गदर्शन आणि त्यांना म्हणजे काय न्यायासाठी लढणार.
मायक्रो फायनान्सच्या आंदोलनामध्ये
THE NEWS LINE, अचूक वेधक.